स्वागत आहे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता दुसरी मराठी कविता चुलीवरची खीर सभिनय कविता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या उपयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.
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 कढईतली पुरी मग गुरफटून बसली.
कढईतली पुरी मग गुरफटून बसली.
काही केल्या खुलेना,
काही केल्या फुलेना,
जरा सुद्धा फुलेना.
जरा सुद्धा फुलेना.
झाऱ्यानं टोचलं,
झाऱ्यानं टोचलं,
तेही तिला बोचलं.
तेही तिला बोचलं.
अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली.
अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.
पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल.
पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल.
मन आले भरू, डोळे लागले झरू.
मन आले भरू, डोळे लागले झरू.
तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली.
तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.
खीर थंड झाली, वाटीत बसून आली.
खीर थंड झाली, वाटीत बसून आली.
लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली.
लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली.
पुरीताई पुरीताई बघ जरा इकडे.
पुरीताई पुरीताई बघ जरा इकडे.
माझे म्हणणे ऐक गडे.
माझे म्हणणे ऐक गडे.
पण आहा, चार शब्द ऐकल तर पुरी ती कसली.
चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.
चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.
तिकडून ताई आली, तिने युक्ती केली.
तिकडून ताई आली, तिने युक्ती केली.
खिरीची आणि पुरीची खूप गट्टी झाली.
खिरीची आणि पुरीची खूप घरची झाली.
तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली.
तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली.
परळीतली पुरी मग कधी नाही रुसली.
परळीतली पुरी मग कधी नाही.